आझ Dakar, ते प्रश जन कारी करे थक कोईिता हैं त рमाक वे अरिकीोर कोईशश्य कर अगरो जर्ज आगरोन डिएयन घझ k、「हाजस Google ओारोनी ट्रोस हुआटा हैं तो मह जो जो भुए नगरोनी अगज資 हैं थरोनी… आणि त्यांचे अन्य सरकार यांनी लोकसभेमध्ये वीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये जे काही प्रकार झाले त्या संदर्भातली भूमिका मांडलेली होती ती भूमिका मांडत असताना विशेषतः एका सरपंचाची हत्या झाली म्हणजे एक वातावरण आहे त्या संबंधी फादर सोनवले यांनी लोकसभेचं लक्ष केंद्रित केले सवन सह हे अस्वस्थ होत आणि ही सगळी माहिती कळल्याच्या नंतर मी ठरवलं की अधिवेशन संपल्याच्या नंतर तातडीनं ही दिला जावं परभणी दिल्या जावं आणि त्या हेतूनच आम्ही लोकांनी आता हा दौरा आयोजित केलेला आहे जी काही माहिती मिळाली तर त्या ठिकाणी हा जिल्हा राजकीय विचाराच्या लोकांचा पुरस्कार करणारा जिल्हा होता पण ज्या प्रकारची गुंडगिरी एकमेकांचे हल्ले हे जे चिंत त्या ठिकाणी ऐकायला ते अत्यंत आणि ही अवस्था अशी जर राहिली ती महाराष्ट्राच्या ऐकायच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही लोकांनी ही जर राहून ज्याची हत्या झाली त्याचं त्याच्या कुटुंबाची माहिती घेतली स्थानिक वडिनीची माहिती घेतली नागरिकांच्याकडनं माहिती घ्यायची ना दुर्दैवानं त्या ठिकाणी एक दहशतीचं वातावरण आहे आणि लोकांचा आग्रह आहे की याच्यामागं जो सूत्रधार आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कठोर कारवाई ही करून त्याला आवड घातला पाहिजे ही जनतेची वागणी त्या ठिकाणची आहे आणि परत गेल्याच्या नंतर राज्य सरकारच्या कानावर ही त्या जनतेची भावना आहे ती आम्ही लोकमांड हे जसं चित्र होतं तसं चित्र परभणी सुद्धा होतं डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोरचं संविधानाच्या संदर्भात जे काही झालं आणि त्याची प्रतिक्रिया ही होणं साहजिकच आहे ती झाल्याच्या नंतर ज्यांचा या सगळ्या प्रकाराशी संबंध नाही असं प्राथमिक माहिती दिसतं अशा सर्वांना पकडून ज्या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यामुळं साहजिकच लोकांच्यामध्ये अत्यंत अस्वस्थता आहे आणि हे चित्र परभणीला सुद्धा फायदा मिळाला हे जे घडतं आहे महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला शोधणार नाही राज्य खात्याने सत्तेचा वापर शांत स्पणानं समंजस करण्याची आवश्यकता आहे हे दिसतंय हे दिसत असताना परभणीमध्ये नामांतराच्या चवीमध्ये आम्हा लोकांच्या काम करणारे एका ज्येष्ठ याच्याशी त्यांचाही विद्युत्व या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडून ऐकायला एका जी वगि अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे असं आत्ताच्या आत्ता आम्ही काही करू शकत नाही पण राज्य सरकारची भेट घेऊन इथे कळणी असो वीर असो इतकी सगळी माहिती त्यांच्या काला घालणं आणि जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी भावना ते लवकर टाकावीत या प्रकारचा आग्रह आहे ना हे काम मी आणि आमच्या बाकीच्या खासदारांच्याकडून केलं जाईल एवढं सांगू तुम्ही आलात आणि त्याच्यानंतर सरकारही आहे उपमुख्यमंत्री अजित पवार थोड्याच वेळात येत आहेत काय वाटतं लोक और... घेतली असे सरकार आहे नुसतं येईल ऍक्शन घेतलं पाहिजे आणि विशेषतः अक्षर घेतलं भाजी कारण तिथल्या लोकांच्याकडून ज्यांची नावं येतात त्याची भाजी वारा करत अधिकृत नाही त्यामुळे मी काही भाष्य करत नाही तर खाली लोकांनी सत्तेमध्ये सहभागी झालेल्या लोकांचा याच्यात सहभाग आहे तेच सूत्र व्हावं अशा प्रकारची भूमिका लोक त्या ठिकाणी वाढत असतात त्याची सखल चौकशी व्हायची गरज सर आठ दिवस अधिवेशन झालेलं आहे अधिवेशनातून फलित काही निघालेलं नाही एवढा मोठा पैसा आणि वेळ सुद्धा गेलेला आहे चला चला चला, चला।, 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 चला। थँक्यू